नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे संविधान दिन. या विषयावरती सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे संविधान दिन. या विषयावरती सुंदर मराठी निबंध. संविधान आमचा श्वास, लोकशाहीची ही खास. संविधान आमचा श्वास, लोकशाहीची ही खास. हक्क कर्तव्यांची जाणीव भारताला देई विकास. हक्क कर्तव्यांची जाणीव भारताला देई विकास. संविधान आमचा श्वास, लोकशाहीची ही खास. हक्क कर्तव्यांची जाणीव भारताला देई विकास. दरवर्षी 26 नोव्हेंबर हा दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. हा दिवस आपल्या देशासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण याच दिवशी भारतीय संविधान स्वीकारण्यात आले. आपले संविधान जगातील सर्वात मोठे आणि श्रेष्ठ संविधानापैकी एक आहे. या संविधानामुळे आपण स्वतंत्र, समान आणि सुरक्षित नागरिक म्हणून जगू शकतो. संविधान म्हणजे फक्त कायदे किंवा नियम नसतात, तर तो देशाचा आत्मा असतो. आपल्या प्रत्येक नागरिकाला मिळणारे स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या संविधानाच्या मूलभूत मूल्यांवर आधारित आहे.
हक्क देताना संविधान कर्तव्यांचीही करते ओळख. हक्क देताना संविधान कर्तव्यांचीही करते ओळख. जबाबदारीने जगूया आपण, भारत ठेवू उंच आणि स्वच्छ. जबाबदारीने जगूया आपण, भारत ठेवू उंच आणि स्वच्छ. संविधान तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अतोनात परिश्रम घेतले, म्हणून त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. संविधान सभेतील सर्व सदस्यांनी जवळपास 2 वर्ष 11 महिने 18 दिवस चर्चा करून हे महान दस्तऐवज तयार केला. त्यांच्या मेहनतीमुळे आज आपण जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीत जगत आहोत. आपल्या संविधानात प्रत्येक भारतीयाला मिळणारे हक्क अत्यंत महत्त्वाचे आहेत. स्वातंत्र्याचा हक्क, शिक्षणाचा हक्क, समतेचा हक्क, संविधानिक उपायांचा हक्क. पण फक्त हक्कांची नाही तर कर्तव्यांचीही जाणीव ठेवणे आवश्यक आहे. देशाची शान वाढवूया, संविधानाचा मान राखूया. देशाची शान वाढवूया, संविधानाचा मान राखूया. कर्तव्य जागरूक नागरिक बनू, भारताला पुढे घेऊ. कर्तव्य जागरूक नागरिक बनू, भारताला पुढे घेऊ. देशाची शान वाढवूया, संविधानाचा मान राखूया. कर्तव्य जागरूक नागरिक बनू, भारताला पुढे घेऊ.
आजच्या पिढीने संविधानाचा अभ्यास करणे आणि त्याचा सन्मान राखणे ही काळाची गरज आहे. संविधानाने दिलेल्या लोकशाहीचा योग्य वापर करताना आपण आपले मताधिकार आणि जबाबदारी दोन्ही जपायला हवेत. संविधान म्हणजे भारताची दिशा आणि ओळख. त्यामुळे आपण सर्वांनी एकजुटीने, आदराने आणि जबाबदारीने जीवन जगून आपल्या देशाचे नाव उज्ज्वल करावे. संविधान माझा अभिमान, भारत माझा महान. संविधान माझा अभिमान, भारत माझा महान. लोकशाहीचे हे देणे ठेवूया सदैव जपून. लोकशाहीचे हे देणे ठेवूया सदैव जपून. संविधान माझा अभिमान, भारत माझा महान. लोकशाहीचे हे देणे ठेवूया सदैव जपून. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती. धन्यवाद.